Hi hello welcome to my channel. मी आज तुम्हाला तोरण दाखवणार आहे. तर हे मी पंढरपूरच्या लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे. त्याची किंमत आहे तीनशे रुपयाची आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आहे ते आणि दरवाजाला लावल्यावरती फार सुंदर दिसतं, रंगीबिरंगी असं छान. आता दुसऱ्या प्रकारचं पण आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच आहे. तर हे दुसरं आहे ते मी कवड्यांचं घेतलेलं आहे. हे फ्रंट डोअरला छान असतं, स्वामी समर्थ केंद्रातून मिळतं विकत हे. याची किंमत दीडशे रुपयापर्यंत आहे. आणि कवड्यांचं तोरण हे लक्ष्मीच्या याच्यासाठी चांगलं असतं तर फ्रंट डोअरला लावलेलं. ही मी दिवाळीत शॉपिंग केलेली आहे, त्यामध्ये ही दरवाजा दरवाजाला लावायला किंवा डेकोरेशनसाठी तुम्ही कुठे यूज करू शकता. ही वेल घेतलेली आहे हिरव्या ग्रीन कलरची. लाईक शेअर सबस्क्राईब करा.